असल तुझं प्रेम माझ्यावरती, पण मला कधी विसरू नको. असल थोडासा दुरावा आपल्यामध्ये, पण माझी जागा कोणाला देऊ नको.
तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा स्पेश कपल स्पेशल झालेला आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ एडिट करूया. इथं आपला फोटो ॲड करायचा, एस एफ रेशोवर क्लिक करून नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोची लेंथ ही अशी झूम करून घ्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि आता इथं मटेरियलमध्ये दिलेला तुम्हाला बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड करायचा. इथं बाजूला स्क्रोल करायचं, इथं दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटोची लेंथ ही सॉन्गच्या अशी शेवटपर्यंत वाढवून न्यायची. त्यानंतर बॅक यायचं इथं आणि जिथं बीट वन आणि बीट टू दिसेल तिथं फोटोला स्प्लिट करायचं. चला तर मी एकदा स्प्लिट मारून घेतो, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. अशा प्रकारे फोटोला स्प्लिट मारून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. परत आपल्याला एक पी एन जी ॲड करायची आहे. ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आणि एक पी एन जी आहे ती देखील इथं ॲड करून घ्यायची आहे. ही पी एन जी तुम्हाला मटेरियलमध्ये मिळून जाईल, अशी इथं ॲड करायची. त्यानंतर लास्टला ओढून घ्यायची आहे. चला तर आता आपल्याला फोटोला ॲनिमेशन द्यायचं आहे. एक नंबरच्या पी एन जी इमोजला इमेजला क्लिक करायचं, त्यानंतर ॲनिमेशनमध्ये यायचं, थोडं लोड घेईल. भावानं तेवढं आता सबस्क्राईब तरी करू टाका, इथपर्यंत आलाच आहात तर. कॉम्बोमध्ये यायचं, थोडं लोडच घेत आहे. इथं दिसेल तुम्हाला झूम वन हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या याला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं खाली स्क्रोल करा, इथं दिसेल तुम्हाला झूम टू हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि ट्रान्झिशनच्या ऑप्शनवर क्लिक करून थोडं लोड घेत आहे. इथं दिसेल तुम्हाला ग्लॅरी टू हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा इथं. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला देखील तसंच अप्लाय करायचं आहे, सेम इफेक्ट आणि सेम ट्रान्झिशन.
तर ग्लॅरिटो हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला फॅलिंग किंवा वेव ॲम्प्लिकेशन हा इफेक्ट दिसेल, तो अप्लाय करून टाकायचा आहे. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करायचं आणि ॲनिमेशनमध्ये आल्यावर इनमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि पुढच्या इमेजला देखील रॉक होरिझॉन्टल हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि लास्टच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं इनमध्येच दिसेल तुम्हाला पॅडलिंग हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंगला आल्यावर इफेक्टमध्ये यायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर सुपर लार्ज हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.